हॅलो फ्रेंड्स, तर ग्लिम्सम बघून तुम्हाला कळलंच असेल की मी घेऊन आलेली आहे संक्रांतीचा व्हिडिओ. माझी पहिलीच संक्रांत होती आणि आम्ही अशा मस्तपैकी आवरून ओसायला निघालो होतो. गावाकडे आले होते मी, म्हणजे माझ्या सासरी. पहिली संक्रांत एकतर माहेरी असते किंवा सासरी, तर ह्या मी सासरी सेलिब्रेट केली होती पहिली संक्रांत. ह्या माझ्या सासू आहेत ब्ल्यू कलरच्या साडीतल्या आणि बाकी सगळ्या चुलत सासू वगैरे आहेत. यांचं फोटो सेशन चालू होतं आणि मी पण थोडंफार इथे व्हिडिओ सेशन करत होते. दुसऱ्या मंदिरात इथे आलेलो. भरपूर मंदिरं गावाकडे फिरावं लागतं. ह्या मंदिरातून त्या मंदिरात पूजा करून वाण वगैरे दर्शन घेऊन जावं लागतं. तर ते त्यातल्या त्यात वेळात वेळ काढून थोडासा मी व्हिडिओ कॅप्चर केलेलाच होता. आणि ह्या माझ्या जाऊबाई आहेत. आम्ही आता ह्या मंदिरातून त्या मंदिरात करत करत चाललो होतो. तरी आता बराच थकवा आला होता. मग इथे येताना रस्त्यामध्ये ते पाहुणे होते, त्यांच्याकडे थोडंसं पाणी वगैरे पिलं आणि परत तिथून विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आलेलो. जवळपास <clears throat> 10-12 तर मंदिर झालेलेच असतील. तर आता विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये पूजा वगैरे करून मग तिथून आम्ही पुढे निघालो. तुम्ही पाहू शकता.
त्याग.
मग वहिनी, कसं वाटतंय एवढ्या लांब येऊन? तुमची पण पहिलीच आहे ना तसं पण गावाकडं?
पहिली संक्रांत आहे माझी गावाकडची, खूप छान
पहिलीच गावाकडची.
हा, <laughs> छान म्हणजे कसं?
वाटतंय, भारी वाटतंय एकदम. नवऱ्यासाठी काहीतरी त्याग केल्याचा फायदा वाटतोय.
हाय, मी तर थकले आता चलून. आता किती मंदिर आहेत अजून?
हा, चल चल चल, हे सण त्यागाचा असतो एवढाच.
त्यागाचा म्हणजे?
त्यागाचा म्हणजे बिना चप्पलचं जायचं असते.
बरं, सगळे मंदिर आता किती मंदिर राहिलेत अजून?
अजून 3 राहिले.
तर 10-12 तर झाले असतील.
हो.
चला मग आता करते त्याग पहिली संक्रांत म्हणल्यास.
हो, पहिल्या संक्रांतीला खूप त्याग करावा लागतो.
हो, आता हे शेवटचं मंदिर आहे आणि शेवटचं म्हणजे अजून 2 आहेत वाटतं. आम्ही 1.5 ते 2 किलोमीटर चालत आलेलो आहोत आणि छान वाटतंय मस्त असं पूजेचं ताट वगैरे सगळं घेऊन आणि ओसायला यायला. माझं पहिलीच संक्रांत आहे, पहिलाच एक्सपिरियन्स आहे, खूप छान वाटतंय.
तिथून आम्ही आलो समोर इथे भगवान बाबाच्या मंदिरामध्ये पूजा वगैरे केली, दर्शन घेतलं आणि मग एकमेकांना हळदी कुंकू लावत होतो. असेच सर्वांना हळदी कुंकू लावायचे, मस्त पूजा वगैरे करायची, असंच चालू होतं दिवसभर. ह्या माझ्या चुलत जाऊबाई आहेत, त्यांना देखील हळद कुंकू लावून पाया पडले वगैरे. आणि परत मग तिळगुळ वगैरे देणं. मागे देखील इथे फोटो सेशन चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे तिळगुळ घेतला आणि यांच्या पाया पडले आणि यांचं इथे फोटो सेशन चालू होतं मंदिराच्या समोर, तुम्ही पाहू शकता मस्तपैकी. आणि मग नंतर मी देखील थोडेफार फोटो काढले, इथे थोडा व्हिडिओ केला. हे किट्टूला घ्यायला आले होते, यांच्यासोबत देखील एक शॉर्ट व्हिडिओ घेतला. ती किट्टूचे पाय दुखत होते म्हणून तिला घेण्यासाठी आले होते.
बाय किट्टू, थकलीस का? मॅचिंग केली काकांसोबत? जा मग घरी.
अशा पद्धतीने ते गेले किट्टूला घेऊन घरी. मग आमचं चालू होतं, अजून एक दोन मंदिर राहिले होते. मग एकमेकांना हळद कुंकू लावून ओळखी वगैरे होत होत्या नव्यानी. नवीनच लग्न झाल्यामुळे बरेच जण मला ओळखत देखील नव्हते. मग त्यांना मी सांगायचे की मी असं असं यांच्या घरची आहे, यांची सून आहे वगैरे वगैरे. तर मग अशा ओळखी होत होत्या. आणि मग परत इथे एका मंदिरात येऊन आम्ही पूजा केली. पूजा करताना सुदैवाने आमचा व्हिडिओसुद्धा काढायला आम्हाला भेटलं कोणीतरी आणि व्हिडिओ काढून घेतला. मग आम्ही तिथून घरी आलो. घरी आल्यानंतर हे हळदी कुंकाचा कार्यक्रम, एकमेकींना हळदी कुंकू लावायचं ते चालू होतं.
बोलायचं असतं.
आमचे ते सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका. लवकर काकी होऊ दे मला पुढच्या वर्षीपर्यंत.
तू माझ्या जवळ बसून.
तिळ सांडले तर नाही ना?
सांडले.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आयुष्यभर. सुखाचा वारसा धर्म धर्मी वारसा.
तू असं करते तू मी पुण्यात.
सीताचा वारसा, रामाचा वारसा आणि धर्म वारसा. तिळगुळ घ्या. गोड गोड बोला.
आणि मग पहिल्याच दिवशी हळदी कुंकूचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला. मग संध्याकाळी अशा पद्धतीने हळदी कुंकू केलं आणि सगळ्यांचं हळदी कुंकू झाल्यास आम्हाला कुठे वेळ भेटला एकमेकांना हळदी कुंकू लावायला परत एकदा. आणि मग वहिनींनी माझ्यासाठी पहिलं वाण म्हणून, पहिल्या संक्रांतीचं वाण म्हणून स्पेशल गिफ्ट आणलेलं, ते देखील त्यांनी पायात घातले. माझ्या जोडवे होते. असं असतं की मोठ्या जावेनी जोडवे द्यायची अशी पद्धत असते. सो त्यांनी ते आणलेलं, मग ते आम्ही सेलिब्रेट केलं, ते घातले त्यांनी. अशा पद्धतीने मस्तपैकी संक्रांत झाली, व्हिडिओ देखील झाला, हळदी कुंकू देखील झालं, सगळं झालं. मी खूप खुश होते बघा म्हणून मला गिफ्ट दिलं म्हणून. आणि यांनी म्हणलं होतं वहिनींना की तुम्ही काही गिफ्ट आणलं की नाही, तर त्यांनी मग शेवटी दिलंच. मग मी म्हणत होते बघा दिलं. अशा पद्धतीने चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटू अशाच वेगवेगळ्या व्लॉग्समध्ये आणि व्हिडिओजमध्ये. Thank you, thanks for watching.